राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी एकदम आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा विसावा हप्ता मिळालेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज बँकेमध्ये जमा होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता मिळालेला आहे फक्त त्या शेतकऱ्यांना आज नमो शेतकरी योजनेचा हप्ता बँकेमध्ये जमा होणार आहे. Pm Kisan Yojana चा हप्ता दोन ऑगस्टला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. त्यानंतर सर्व शेतकऱ्यांची आशा आणि प्रतीक्षा लागलेली होती ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार. यावरती आता अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आज जमा होणार आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता. संपूर्ण राज्यामधील चौदा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या पैशाचे वाटप आज या ठिकाणी करण्यात येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता पीएम किसान योजनेबरोबरच बँकेमध्ये जमा होणार होता, परंतु सरकारकडे तेवढं आर्थिक बजेट नव्हतं, त्यामुळे हा हप्ता थोडा उशिरा सोडण्याचं सरकारने ठरवलं होतं. आणि त्याचप्रमाणे आजपासून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैशाचं वाटप सुरू होणार आहे. त्यामध्ये आता सरकार तीन टप्प्यामध्ये हे पैशाचं वितरण करणार आहे. जर तुम्हाला सर्वांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे भेटण्याची आतुरता लागली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की राज्यामधील संपूर्ण शेतकऱ्यांमध्ये खूपच नाराजी पसरलेली होती. नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमकं का आला नाही? पीएमचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता असे दोन्ही मिळून टोटल चार हजार रुपये बँकेमध्ये येणार होते, परंतु पीएम किसान योजनेचा तर हप्ता आला पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता मात्र अजूनही आला नाही. यामुळे शेतकरी नाराज होते. पण आज मुख्यमंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलं, या चौदा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैशाचं वाटप सुरू होणार आहे. नवीन झालेले कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्याकडे कृषी मंत्रीपद गेल्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांसाठी तात्काळ तिथे निर्णय घेतलाय. त्यामुळे राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याचे आज पैसे भेटणार आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे वाटप करण्याचं काम सुरू करण्यास सांगितलंय. पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना बँकेमध्ये दोन हजार रुपये जमा झाले आणि त्यानंतर मात्र शेतकऱ्यांमध्ये चांगलीच नाराजी पसरली, कारण की शेतकऱ्यांमध्ये बातम्या पसरल्या होत्या Pm Kisan Yojana आणि नमो शेतकरी योजना या दोन्हींचे टोटल चार हजार रुपये बँकेमध्ये जमा होणार होते, परंतु प्रत्यक्षामध्ये दोनच हजार रुपये आल्याने शेतकरी वर्ग हा प्रचंड प्रमाणात नाराज झाला. ही नाराजी दूर करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडण्याचे आदेश दिले आहे. परंतु याच चौदा जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम नमो शेतकरी योजनेचे पैसेचं वाटप सुरू होणार आहे. तसेच कोणकोणत्या बँकेच्या अकाउंटमध्ये हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहे त्याबद्दल देखील स्पष्ट सांगितलंय. आज येईल हप्ता, उद्या येईल हप्ता याची वाट न पाहता आता आपल्याला प्रत्यक्ष याचं उत्तर मिळणार आहे. हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज तुम्हाला किती वाजता मिळणार आहे? बघा, दोन दिवसांनी रक्षाबंधन आहे, त्यामुळं राज्यातील लाडक्या बहिणीचं पैशांचं वाटप देखील चालू आहे.
त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज सोडण्याचे सरकारने आदेश दिले होते. रक्षाबंधनच्या अगोदरच सर्व शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळणार असं सांगितलं होतं, परंतु प्रत्यक्षात फक्त पीएम किसान योजनेचेच दोन हजार रुपये अकाउंटला आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली होती. पण आता सर्व शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही, कारण की रक्षाबंधनच्या अगोदर म्हणजे आजच नमो शेतकरी योजनेचे पैशाचं वाटप सुरू होणार आहे. आता किती वाजता हे पैसे अकाउंटला येतील, किती वाजता हे पैसे ट्रान्सफर केले जातील, त्याबद्दल देखील महत्त्वाची माहिती राज्य सरकारने दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सर्वांनी स्पष्टपणे सांगितलंय, शेतकऱ्यांना चार हजार रुपये येणार होते, परंतु ते देता आले नाही. त्याचं कारणही तसंच होतं, कारण की दोन दिवसांनी रक्षाबंधन आहे आणि त्यामुळे राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना पैशाचं वाटप करणं गरजेचं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना अगोदर पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये पाठवण्यात आले. सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झाल्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्यासाठी राज्य सरकारकडे पैसे नव्हते. त्यामुळे राज्य सरकारने केंद्र सरकारकडून या पैशाची मदत घेतलेली आहे. तेच पैसे आज नमो शेतकरी योजनेचा हप्ता म्हणून सर्वांना मिळणार आहे. सर्वांनी लक्ष देऊन ऐका, आज शेतकरी नमो योजनेचा सातवा हप्ता सर्वांना मिळणार आहे आणि त्यासाठी दोन हजार रुपये देणार आहे, कारण की अगोदरच पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळालेले आहेत. पण हे पैसे आज फक्त राज्यामधील फक्त चौदा जिल्ह्यांमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. आज राज्यामधील चौदा जिल्ह्यांमध्ये तर पुढच्या आठवड्यामध्ये राहिलेल्या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीने शेतकरी नमो योजनेचे दोन हजार रुपयाचं पैशांचं ट्रान्सफर केलं जाणार आहे. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम आणि सर्वात अगोदर शेतकरी नमो योजनेचे सातव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. जर तुम्ही फार्मर I D card काढला असेल अशा शेतकऱ्यांना देखील या योजनेचे पैसे सर्वात अगोदर दिले जाणार आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड असेल किंवा तुमच्या घरामध्ये फार्मर I D card असेल आणि तुमचं बँकेला आधार कार्ड लिंक वगैरे सर्व प्रोसेस झालं असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम आज शेतकरी नमो योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. परंतु बाकीच्या जिल्ह्यामध्ये या पैशाचं वाटप पुढच्या आठवड्यात केलं जाईल आणि या चौदा जिल्ह्यामध्ये आजच पैसे ट्रान्सफर होतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला शेतकरी नमो योजनेचा हप्ता सर्वांनाच मिळणार आहे, पण फक्त या चौदा जिल्ह्यातील लोकांना हा शेतकरी नमो योजनेचा हप्ता मिळणार आहे. जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला शेतकरी नमो योजनेचा हप्ता मिळणार आहे. त्यासाठी कोणत्या जिल्ह्यात आज पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत याबद्दल तुम्ही लगेचच पाहून घ्यायचं आहे. त्याचं कारण म्हणजे ज्या लोकांनी पीएम किसान योजनेच्या हप्त्याचा लाभ घेतलाय फक्त त्याच लोकांना नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे कोणत्या त्या चौदा जिल्ह्यांमध्ये हे पैसे सोडणार आहेत, कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा केले जातील त्याबद्दल सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आता मित्रांनो, सर्वात पहिलं पैसे सोडण्यात येणार आहेत त्या बँका नेमकं कोणत्या आहेत ते पाहून घेऊ. स्टेट बँक ऑफ इंडिया जर आपलं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट असेल तर सर्वात प्रथम आपल्याला शेतकरी नमो योजनेचे हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली ती म्हणजे महाराष्ट्र बँक. ज्या ज्या शेतकऱ्यांचं खातं महाराष्ट्र बँकेमध्ये आणि त्यांचं आधार कार्ड बँकेसंग लिंक झालेलं आहे, अशा बँकेतील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचे पैसे आज मिळणार आहेत. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली ते म्हणजे पोस्ट बँक. पोस्टामध्ये अनेक शेतकऱ्यांचं खातं आहे. त्या ज्या शेतकऱ्यांचं पोस्टामध्ये खातं आहे त्यांना देखील आजच पैसे मिळणार आहे. परंतु फक्त याच चौदा जिल्ह्यामध्ये आज पैशाचं वाटप करणार आहेत. ते चौदा जिल्हे नेमकं कोणते आहेत, चला सविस्तर लगेच बघून घेऊया. अगोदर सरकारने चौदा जिल्ह्यांची यादी वेगळी केली होती, परंतु त्यामध्ये सरकारने मोठा बदल केला आहे. जे दुष्काळग्रस्त भाग आहेत, जे दुष्काळग्रस्त जिल्हे आहेत, अशाच जिल्ह्यांना सर्वात प्रथम पैसे पाठवण्याचं ठरवलं आहे. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने हा शेतकरी नमो योजनेचा हप्ता मिळवला आहे. त्यामुळे चौकशी करूनच शेतकऱ्यांना पुढचे पैसे ट्रान्सफर केले जातील. आता ज्या जिल्ह्यांमध्ये आज पैशांचं वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांमध्ये सर्वात प्रथम नाव येतं ते छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचं. छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून सरकारने घोषित केलं आहे. त्यामुळे सर्वात प्रथम या जिल्ह्यामध्ये आज पैशांचं वाटप होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा याच्यामध्ये आहे का? सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन बघायचं आहे. पुढचा जिल्हा सांगण्यात आलाय तो म्हणजे वर्धा जिल्हा. त्यानंतरच्या पुढचा जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. हा जिल्हा देखील शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला आहे. त्यानंतर जिल्हा येतो तो म्हणजे बीड जिल्हा, बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा. नंतर पुढचे जिल्हे म्हणजे अकोला, जळगाव, नंदुरबार, गडचिरोली जिल्हा, वाशिम जिल्हा. सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकरी नमो योजनेचे सर्वात प्रथम पैसे ट्रान्सफर केले जातील.